हर हर हर. चला की महाराज, नाही नाही म्हणते.
चला शेवटचे, चला. हर बोले चला
चला अकरा केल्या महाराजांनी, अकरा. चला चला पट पट पट.
आलेल्या सर्व भाविक भक्तांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
तुम्ही एक वर जा आता पुढं, तुम्ही नका महाराज, राहू दे महाराज, नको. बस महाराज अकरा करा ना, ते एकवीस करा, थांबतो आम्ही. दोन बस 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 चला.
चला. हर बोले चला चला
चला चला चला चला चला. गेलं की पाच केले खेळायचं.
चला
चला चला वा वा चला चला चला
खूप सुंदर असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. स्वयंसेवकांनी खूप चांगली जबाबदारी या ठिकाणी पार पाडलेली आहे.
चला. हर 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 हर.
चला चला.
चला.
बोला श्री ज्योतिर्लिंग भगवान की.
पायदळी टाकू नका, पायदळी टाकू नका हात. हरे आमचा आवाज तुटायला लागलं पार महाराजांनी काय आता. बर ठीक आहे, चला चला
चला चला चला सोडा.
चला.
काय काय
नको बर चला.
चला चला महाराज, चला सोडा. हर बोले चला सोडा पुढे. हर बोले चला सोडा. बोला श्री ज्योतिर्लिंग भगवान की. हर बोले.
नाही वेळ आहे का वार असलं
घ्या घ्या घ्या, काठी द्या, काठी द्या. वा चला सोडा सोडा सोडा. हर बोले.
दर्जा देवस्थान गुळुंचे ग्रामपंचायत यात्रा कमिटी यांच्या वतीनं सर्वांचंच या ठिकाणी हार्दिक स्वागत.
चला सोडा सोडा. हर बोले.
ठीक आहे, चला चला. हर बोले सोडा, चला. श्री ज्योतिर्लिंग भगवान की. चला चला महाराज, चला चला. हर बोले हर हर हर. चला चला, थांबा थांबा. हर बोले हर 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 हर.
आज सायंकाळी सात ते नऊ वाजता हळबाबा प्रती इंदुरीकर रवींद्र महाराज पिंपळगावकर यांचं कीर्तन होईल.
चला सोडा सोडा चला चला, थांबा थांबा. हर बोले हर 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 हर. संध्याकाळी ठीक सात वाजता भव्य दिव्य असं प्रतिनिधी इंदुरीकर महाराज म्हणून संबोधले जाणारे कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या इथे पार पडणार आहे. तरी संध्याकाळी सात ते नऊ होईल आपली उपस्थिती.
हर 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 चला.
हॅलो, चला. हर भले हर हर हर. चला.
ए काठी दे, काठी दे, काठी.
प्रचंड गर्दीच्या जनसमुदायात आजचा सोहळा हा पार पडत असताना गोरखभाऊ आणि सर्वच संयोजकांनी खूप छान असं नियोजन केलं. एक एवढी गर्दी असताना सुद्धा कसलंही गालबोट न लागता हा सोहळा या ठिकाणी सर्वांना पाहता आला.
खेळू द्या, खेळू द्या, खेळू द्या.
पाटील कुठे?
शाबास, वा वा वा, खेळू द्या, मनसोक्त खेळूया, दिवस यांचा आहे.
करणारवाडी त्यांचे हार्दिक आभार आहे. स्वप्नील दाते यांच्याकडून देणगी झाली. समस्त ग्रामस्थ गुरुंचे कर्नावाडी त्यांचे हार्दिक आभार.
शाबास. चला महाराज, बस की आता मागल्यांचा विचार घ्या. चला चला, ए चल, सोड सोड रे. चला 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 महाराज, आता मागचे बरेच अजून साठ साठ एक आहेत आता. चला चला फसली, चला.
रघुनाथ विठ्ठल बिसे यांच्याकडून शंभर रुपये देणगी मिळाली. समस्त ग्रामस्थ गुळूंचे कर्नलवाडी त्यांचे हार्दिक आभारी आहेत.
Hello हॅलो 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 वा वा चला
या यात्रा कमिटीने आखून दिलेल्या नियमाचं पालन करत खूप सुंदर असं नियोजन या ठिकाणी करून हा सोहळा या ठिकाणी पार पडत आहे.
क्या बात.
हर भले बोला श्री ज्योतिर्लिंग भगवान की. हर भले.
स्वरा महेश कोंडे यांच्याकडून शंभर रुपये देणगी मिळाली. समस्त ग्रामस्थ त्यांचे हार्दिक आभारी आहेत. सुमित नेमिनाथ शितोळे यांच्याकडून शंभर रुपये देणगी मिळाली. समस्त ग्रामस्थ त्यांचे हार्दिक आभारी आहेत. माऊली अविनाश रणवरे यांच्याकडून एकशे एक रुपये देणगी मिळाली. समस्त ग्रामस्थ त्यांचे हार्दिक आभारी आहेत. महादेव संभाजी कंब कर्णवर यांच्याकडून पन्नास रुपये देणगी मिळाली. धन्यवाद. संदीप नामदेव नाळे यांच्याकडून पन्नास रुपये देणगी मिळाली.
का थांबाव जरा.
धन्यवाद.
हात द्या, हात द्या महाराज. चल चला इकडे पाठीमागं बघ रे जरा. तुम्ही दोघं जण पाठीमागं लक्ष द्या. इकडनं सुटल्यानंतर तुमची काठी आडवी जी तुम्ही आडवं येत आहे.
थांबा थांबा, सोडू नका. हर भले. चला चला
माननीय नामदेव पाठळे यांच्याकडून एक हजार रुपये देणगी मिळाली. त्यांचे हार्दिक हार्दिक आभार.
चला, सोडा सोडा सोडा, चला थांबा.
करू द्या, करू द्या.
हर भले.
बर करा करा. हॅलो चला बस की.
हॅलो, ऑस्ट्रेलियाचे प्रसिद्ध फोटोग्राफर ऑस्ट्रेलियाचे प्रसिद्ध फोटोग्राफर जॉन गुल हे या ठिकाणी भारतभर भ्रमण करत आहेत.
चला चला महाराज, चला.
भारतभर ते विविध क्षेत्रातील सांस्कृतिक धार्मिक कार्याचे फोटोग्राफी करत असतात. आज किंवा इंटरनॅशनल लेवलवरती.
फोटो काढण्यासाठी पुढे या. बोला श्री ज्योतिर्लिंग भगवान की.
चला बस, चला चला
भूषण लालासाहेब भोसले, राहणार निरगुडी, तालुका बारामती, इंदापूर, जिल्हा पुणे यांच्याकडून एक हजार रुपये देणगी मिळाली. समस्त ग्रामस्थ गुरुशेखर नरवाडी त्यांचे हार्दिक आभार आहे.
चला चला. महाराज महाराज असं नाही झालं पाहिजे.
जॉन भोल.